सिंह राशी ऑगस्ट 2025. सिंह राशी ऑगस्ट 2025 नेतृत्व, आत्मविश्वास आणि संधींचा महिना. सिंह राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट 2025 महिना आहे आपल्या क्षमतेचा परिचय करून देण्याचा. नवीन जबाबदाऱ्या, व्यासपीठ आणि लोकांमध्ये तुमची छाप पाडण्याची संधी मिळेल. करिअरमध्ये मोठा निर्णय घ्यावा लागू शकतो, जो भविष्य घडवेल. आर्थिकदृष्ट्या स्थिती सुधारेल, पण खर्चांवर मर्यादा ठेवा. सामाजिक सन्मानात वाढ होईल. प्रेमसंबंध दृढ होतील, पण अहंकार टाळा. आरोग्य चांगले राहील, पण उष्णतेपासून स्वतःचं संरक्षण करा. ग्रह गोचर काय सांगतात? सूर्य व बुध स्वतःच्या सिंह राशीत प्रथम भावात, आत्मविश्वास वाढेल, लोकांमध्ये प्रभाव पडेल. मंगल कन्या राशीत द्वितीय भावात, आर्थिक निर्णयात धाडस, पण वाणीवर नियंत्रण आवश्यक. शनी सप्तम भावात, नातेसंबंधात संयम आवश्यक, दीर्घकालीन निर्णय घ्या विचारपूर्वक. उपाय: ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. रविवारी तांदळाचा दान करा आणि सूर्याला अर्घ्य द्या. ग्रह तुमचं भाग्य घडवत आहेत, त्यांचा लाभ घ्या. वैयक्तिक कुंडली विश्लेषण आणि उपायांसाठी त्वरित संपर्क करा. अनन्या ज्योतिष कॉस्मिक्समध्ये व्हॉट्सअप करा खाली दिलेल्या नंबरवर. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा अनन्या astrology कॉस्मिक्स चॅनलला. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढील भविष्यवाणी सर्वात आधी तुम्हाला मिळेल.